या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष एकनाथ शिंदेंच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. म्हणजेच राज ठाकरेंच्या मनसे पक्षाचा उमेदवार धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवू शकतो. मुंबईत राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची बैठक पार पडली. या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. नुकतंच राज ठाकरे मंगळवारी दिल्ली दौऱ्यावर होते. यावेळी राज ठाकरे यांच्यासह त्यांचे चिरंजीव अमित ठाकरेही उपस्थित होते. याच दरम्यान काय चर्चा झाली याचा खुलासा दोन्ही पक्षांनी केला नव्हता. 1 ते 2 दिवसात निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आता मुंबईत राज ठाकरेंची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह बैठक पार पडली. महायुतीमध्ये मनसेला 2 लोकसभेच्या जागा मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या 2 लोकसभेच्या जागा मनसेला दिल्या जाऊ शकतात. विशेष म्हणजे या निवडणुकीत अमित ठाकरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईतून तरुण आणि सुशिक्षित चेहरा असावा यासाठी अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवावी असा भाजपचा आग्रह आहे. तसं झाल्यास अमित ठाकरे निवडणूक लढताना दिसतील. राज ठाकरे यांचे उमेदवार खरंच धनुष्यबाण चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढेल का आणि निवडणूक लढले तरी जिंकून येतील का हे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत जनताच ठरवेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.